कॉलेजला असताना आटपाडीमध्ये जो सामना रंगायचा बबलू वर्सेस धोंडीराम, तोच सामना पुन्हा एकदा निंबवड्याच्या या निंबवडे प्रीमियर लीगच्या माध्यमातून आपल्याला पाहायला भेटतोय. पहिल्याच चेंडूवरती षटकारानं खातं खोललंय बबलूनं. एक आक्रमक फलंदाजीच्या निर्धारानं मैदानात उतरलेला दिसतोय बबलू. गोलंदाजी मार्कवरती आहे धोनीराम जुरे, ज्यानं पाठीमागच्या चेंडूवरती विकेट घेतली होती, पण पुढच्या चेंडूवरती घेतलाय भेटलाय षटकार. थोडासा
ए खाली उतरा, चालू करून
ऑफ साईडला तडकवलेला चेंडू, चेंडू हाही जातोय सीमा पार. सुंदर फलंदाजी करतोय. दोन चेंडू मध्ये धावा तडकवले दहा. एक अप्रतिम फलंदाजीचा नमुना आपल्याला पाहायला भेटतोय बबलूचा. कॉलेज जीवनातील राग आत्ता मैदानावरती निघतोय का एकमेकाविरुद्ध हे काही लक्षात येईना, कारण कॉलेजला असताना सुद्धा या दोघांमध्ये अनेक वेळा सामना रंगलेत. कधी हा वरचढ कधी तो वरचढ. बघूया निंबवडे प्रीमियर लीग मध्ये कोण वरचढ ठरताय.
का ना
सुंदर असा लेग साईडला तडकवलेला चेंडू आणि खराब क्षेत्ररक्षण. ज्यांनी पाठीमागच्या झेलवर चेंडूवरती झेल सुंदर झेल घेतला होता, यावेळेस मात्र होते खराब क्षेत्ररक्षण. धावा जात आहेत चार. कदाचित बबलू पुढील काही दिवसामध्ये आटपाडी नगरपंचायत मध्ये जे राजकीय घडामोडीमध्ये फटकेबाजी करणार आहेत ती आत्ताच मैदानावर करताना दिसत आहेत. आणि हा सुंदर असा फटका, चेंडू जातो सीमा पार, छे रन. चार चेंडू दोन षटकार आणि दोन चौकारांची आतषबाजी बबलूच्या बॅटमधून. षटक संपताय आणि चार षटकाच्या समाप्तीनंतर धाव संख्या होत्या
चार साठ आणि सहा सहासष्ट सहासष्ट
सहासष्ट अशी धाव संख्या,
बोला एक पत्रकार.
सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट पासष्ट सहासष्ट.
हा हो आहेत की. हा एन टीच की. होय
बॉलर ऋषी सरकार आहे ना?
नाही नाही एन एन टी होय.
सहासष्ट धावा.
भाऊ भावकीला गंडवून झाले त्यांना.
हा ऋषी ऋषी
नाही स्ट्रगल म्हणजे वीस वर्षा स्ट्रगल आहे, सातत्य आहे. दोनदा दहा वर्ष डेप्युटी सरपंच पद काढलंय. हम्म
हा ऋषी सरकार.
हा
वैयक्तिक दुसऱ्या संघासाठी चौथं पाचवं. पहिल्या चेंडूवरती येतो षटकार.
हे सहा धरून असतील.
तुम्ही त्यातनं व्हिडिओ करणं बोलताना नुसतंच ऍड करा ऍड करा म्हणता. करू घेऊ, थांबा की जरा, बस बोलायचं नसतं, हळूहळू जरा जशी मॅच येईल तशी बोलू.
सुंदर अशी फलंदाजी आपल्याला पाहायला भेटते किरण आणि बबलूच्या ज्या फलंदाजीमधून. पाठीमागच्या षटकामध्ये धोंडीरामच्या जो धावांचा ओघ सुरू झाला तो अजूनही सुरू आहे, कारण ऋषीच्या पहिल्याच चेंडूवरती येतोय एक खणखणीत षटकार. पुन्हा एकदा लेग साईडला तडकवलाय, चांगला चेंडू, क्षेत्ररक्षक काय करतोय तुषार, सुंदर असं क्षेत्ररक्षण, सुंदर अशी फेकी, मात्र कोणताही धोका नाहीये. एकाच धावेवर समाधान मानावं लागतंय ते म्हणजे किरणला. स्ट्राईक वरती येतोय आटपाडी नगर पंचायत वार्ड क्रमांक तीन चे भावी उमेदवार बबलू जगताप.
कट करून स्टेटस ठेवा संध्याकाळी.
गोलंदाजी मार्क वरती आहे ऋषी सरगर. सुंदर असा ऑफसाईडला तडकवण्याचा प्रयत्न, बॅटची कडा घेऊन गेलेला चेंडू, चेंडू धावतोय, खेळाडू धावतोय, कोण जिंकतोय आणि खेळाडू जिंकला शेवटच्या क्षणाला. एक धाव पूर्ण, दुसरी पूर्ण, तिसरी साठी प्रयत्न, कोण सॅक्रिफाईस करणार? बबलूने आपली विकेट दिली, त्याग केला आणि राजकारणात त्याग केला की यश भेटतं. कदाचित या त्यागाचा उपयोग किती.